ममदापूर तालुका राहता येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. छाप्यामध्ये 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नमूद आदेशान्वये आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ व पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संतोष लोढे, बिरप्पा करमल, बाळासाहेब नागरगोजे अशांचे पथक नेमून आदेशित केले. पथक जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. ममदापूर राहता या गावामध्ये मुनीर अमीर कुरेशी हा इसम गोवंशीय जनावरांचे कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने विनाचारा पाण्याचे डांबून ठेवलेले आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष ममदापूर येथे जाऊन खात्री केली. मुनीर अमीर कुरेशी याच्या राहत्या घराच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे कत्तल केलेले गोमांस मिळून आले. तसेच घटना ठिकाणी वेगवेगळ्या राहत्या घराच्या आडोशाला व मोकळ्या जागेत गोवंशीय जातीच्या जनावरे निर्दयतेने डांबून ठेवलेले मिळून आले. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणाच्या आसपास जनावरे कोणाच्या मालकीची आहेत याबाबत विचारपूस केली. त्यांनी मुनीर अमीर कुरेशी, मुंतजीर मुनीर कुरेशी, नजीम आयुब कुरेशी, वसीम आयुब कुरेशी, जब्बार हसन कुरेशी, अब्दुल करीम अमीर कुरेशी, रिजवान मेहबूब कुरेशी, फौजान कुरेशी पूर्ण असे असल्याचे सांगितले. पथकाने वर्णमूद आरोपींचा गावामध्ये शोध घेता ती मिळून आले. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून 7,50,000 रुपये किमतीच्या त्यात 15 गाई, 30,000 रुपये किमतीच्या त्यात 3 गोवंश जातीचे वासरे, 2,82,000 रुपये किमतीच्या त्यात 940 किलो गोमांस असा एकूण 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 113/2025 कलम 271, 325 3 सह maharashtra पशु संरक्षण कायदा कलम 5 अ ब क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पथकाने केलेल्या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेल्या मुद्देमाल लोणी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन हे करीत आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.